माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्तम दुपारी 3:30-4च्या दरम्यान राप महामंडळाच्या 2 बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापली इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळातून त्यांना विनंती करतो.
या गाडीचं काही नुकसान झालं?
अंदाज
गाड्यांचं एका गाडीचं 10 ते 15 हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेली आहे बसेसची, समोरील काच फुटलेली आहे
फोडणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत. सध्या
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार नाही, त्यांचं ते नियमित काम आहे. त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाज बांधवांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.